Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली 10 वर्षांपासून आपल्या 24 तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, 9970962259 व 8888731414.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बहुचर्चित घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत विविध प्रकारचे गुन्हे घडत आहेत. येथे कर्तव्यावर रुजू असलेले पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्यावर या पोलीस स्टेशनची संपूर्ण जबाबदारी असताना पोलीस स्टेशनला पोलीस बळाची व दमदार पोलीस अधिकाऱ्यांची अधिकची नितांत गरज भासत आहे. तर घडलेल्या विविध प्रलंबित गुन्ह्यांचा तपास करणे कामी तर त्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेणे कामी पोलीस बळाची कमतरता भासत आहे. पोलीस बळाच्या कमतरतेमुळे पोलीस प्रशासनाच्या कामगिरीवर शिंतोडे उडवले जात आहेत. घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील विविध प्रकारचे अवैध धंदे यांच्यावर अंकुश निर्माण करण्यासाठी तसेच चोऱ्या, खून, महिलांचे छळ, अत्याचार तर विविध गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचनेनुसार पोलीस प्रशासनाने काही पोलीस कर्मचारी व पोलीस अधिकारी यांची नियुक्ती केली आहे, तर प्रभारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विविध गुन्ह्यांचा शिताफीने तपास लावून दबंग स्टाईलने आरोपींच्या मुसक्या आवळणारे कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी पोलीस उपनिरीक्षक सुनील आहेर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यांच्या नियुक्तीनंतर आता नव्याने कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांची नव्याने एंट्री झाल्याने घारगाव पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या पुरोगामी पत्रकार संघटनेच्या वतीने स्वागत करण्यात आलं आहे. पठार भागातील विविध गावे डोंगर दऱ्यात वसलेली आहेत. विविध भौगोलिक अडीअडचणीवर मात करत घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर आपली जबाबदारी पार पाडत असताना पोलीस कर्मचारी व अधिकचे पोलीस अधिकारी यांची कमतरता घारगाव पोलीस स्टेशनला भासत आहे. ती गरज लक्षात घेता वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस प्रशासनाने पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांची नव्याने या ठिकाणी प्रभारी नियुक्ती केल्याने पठार भागातील नागरिकांसाठी एक आशेचा नवा किरण दिसू लागला आहे.
पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांची घारगाव पोलीस स्टेशनला एंट्री होताच राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष पत्रकार सहदेव जाधव, उपाध्यक्ष पत्रकार संदीप काळे, संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार सतीश फापाळे, उपाध्यक्ष नवनाथ गाडेकर, तालुका सचिव पत्रकार किरण पुरी, पत्रकार रामप्रसाद चांदगोडे, पत्रकार गणेश आहेर, पत्रकार युनिस शेख, उपसरपंच संदीप आहेर, सामाजिक कार्यकर्ते रोप शेख यांनी त्यांचा सन्मान करत स्वागत केलंय. तर घारगाव पोलीस स्टेशनने नव्या दमाने ॲक्शन मोडवर येत पठारा भागात छुप्या मार्गाने सुरू असलेले अवैध धंदे बंद करण्यात यावे, प्रलंबित गंभीर गुन्ह्यांचा तपास लावून आरोपींना गजाआड करावे, पीडित नागरिकांना न्याय मिळवून द्यावा अशी व्यथा पुरोगामी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष पत्रकार संदीप काळे यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडे मांडली आहे. तर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नागरिकांना ज्या अपेक्षा पोलीस प्रशासनाकडून आहेत त्या सर्व अपेक्षा वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार व कायदेशीर पूर्ण करण्याचा विश्वास पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांनी दिलाय. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra Shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.